आणि अशातच यावर्षी ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये या कारखान्याची सामुग्रीसह, साहित्यासह आणि जमिनीसह विक्री करण्यात आलेली आहे. यामध्ये विक्री केलेल्या जमिनीमध्ये एकशे चार हेक्टर जमीन विकली आहे. या वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी एकोणीसशे शहाण्णव साली स्थापन केला. अतिशय अडचणीच्या काळामध्ये हा कारखाना यशस्वीने चालवला, परंतु त्यांच्या दुर्दैवी निधनानंतर पंकजताई मुंडे या चेअरमन राहिल्या आणि आता मागच्या दोन वर्षापूर्वी त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणून ओंकार ग्रुपला प्रायव्हेट भाडेतत्वावर कारखाना चालवायला दिला. आणि अशातच यावर्षी ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये या कारखान्याची सामुग्रीसह, साहित्यासह आणि जमिनीसह विक्री करण्यात आलेली आहे. यामध्ये विक्री केलेल्या जमिनीमध्ये एकशे चार हेक्टर जमीन विकली आहे. यामध्ये सर्वे नंबर ब्याण्णवमध्ये जिथं चाळीस गुंठे जमीन गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला स्वर्गीय दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या स्मारकासाठी यांनी देऊ केली होती दहा हजार रुपये भाडेपट्ट्यावर. नेमकं त्याची लीज पेंडन्सी लीज पेंडन्सीचा सातबारावर बोजा असताना या रजिस्ट्रीमध्ये तिचा उल्लेख घेण्यात आला आणि सातबारा जोडण्यात आली आहे. मुळामध्ये त्या स्मारकाच्या जमिनीचं काय आता प्रश्न आमच्यासारख्या सर्व शेतकरी कार्यकर्त्यांना होत आहे. शेतकऱ्यांची तर ते एकशे चार हेक्टर तर विकलीच विकली, परंतु या स्मारकाच्या बाबतीत अस्पष्टता आहे. आमची त्यांना विनंती आहे गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या ट्रस्टींना की आपण त्याच्या बाबतीत खुलासा करावा. आपण यांना एन ओ सी दिली होती का, निरंक सर्टिफिकेट दिलं होतं का,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
किंवा वैद्यनाथ सहकारी साखर चेअरमन असलेल्या मंत्री पंकजताई यांनी याबाबत स्पष्टपणे खुलासा करावा. निश्चितच कळेल मग स्मारकाचं पुढं काय आणि कायदेशीर यानंतर त्या स्मारकाबद्दल ट्रस्ट काय करणार आहे.
मात्र जमीन विकली असेल तर स्मारकाची जागा सुद्धा विकली गेली का?
शंभर टक्के त्याचा अर्थ कायदेशीर तसाच होतो. रेस्टी तर पूर्ण सेल आउट झालेला आहे, त्याचा नंबर पडला आहे आणि त्याचे स्टॅम्प ड्युटी भरून तो सेल आउट आपल्याकडे प सरकारी नक्कल प्राप्त आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये रजिस्ट्रीमध्ये जर ती क्षेत्र आलं असेल, सातबारा आली असेल तर ती विकल्यातच जमा आहे.